हे बघा, उद्धव ठाकरे हे त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यावं याचं संपूर्णपणे स्वातंत्र्य त्यांना आहे. माझं स्वतःची संस्कृती नेहमी अशी राहिलेली आहे की कुठल्याही कौटुंबिक कौटुंबिक बाबीवर आपण स्टेटमेंट करायचं नाही आणि त्यांच्या कुटुंबियांच्याबद्दल आदर असल्यामुळे मला याच्यावर काही स्टेटमेंट करणं मला स्वतःला योग्य वाटत नाही. ज्यावेळेला त्यांच्याविरुद्ध राजकीय स्टेटमेंट द्यायचं असतं आम्ही देतोच. त्यांच्या बोलण्यामध्ये कुठलं चूक झालं, बोलण्यामधून किंवा पक्षाच्या निर्णयामध्ये काही चूक असेल त्या निर्णयावर मी बोलतो, परंतु त्यांच्या घरगुती बाबतीत आपण बोलणं हे शेवटी भरतशेठ बोलले हे योग्य अयोग्य ह्याच्यावर मी काय बोलणार नाही, कारण ते आमचे सहकारी आहेत, त्यांच्यावर मी कसं स्टेटमेंट करणार, परंतु मी या बाबतीत काय बोलू शकत नाही. आणि कुठलंही काम जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संबंधातलं आहे त्याच्या बाबतीत योग्य दर्जा आणि योग्य काळजी घेतली गेली पाहिजे असं वाटतं. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम झालेलं होतं, कारण आताचा पुतळा हा भक्कम पायावर उभं राहण्यासाठी तिथं मोठ्या प्रमाणात खोदकाम झालेलं होतं आणि तो कॉन्क्रीटचा पुतळा, त्याला शंभर वर्षाची गॅरंटी आहे आणि त्याच्यामुळे कॉन्क्रीटचा जो पाया आहे तो आणि त्याच्यावरचा भव्य असा पुतळा आहे जो ब्रॉन्झचा आहे, त्याच्यामुळे पुतळ्याला काही होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. आता जर आजूबाजूचं काम करत असताना योग्य ती काळजी न घेण्याला कोण जबाबदार असतील तर त्याची चौकशी करणं हे डिपार्टमेंटचं काम आहे आणि ते आवश्यक ते काम ते करेल.
तुमची एक शिवसृष्टी म्हणून संकल्पना होती आणि ती आता प्रत्यक्षात होती. त्याला त्रेपन्न कोटी काय मंजूर झाले. त्या संदर्भात काय?
कधीपर्यंत सुरू होईल ते?
एक गोष्ट अशी आहे की त्याला अगोदर जमिनीचं ॲक्विजिशन आहे आणि ते ॲक्विजिशन झाल्यानंतर ते कामाला सुरुवात होईल.